नमस्कार, आपण बघताय Public Varta न्यूज. मी आज उभा आहे गोरेगाव पूर्व दिंडोशी विधानसभा इथे आणि माझ्या पाठी आपण पाहू शकता हे भारताचं भविष्य इथे पाहायला मिळतंय. जसं इंडिया गॉट टॅलेंटचा आपल्याला मंच पाहायला मिळतो तसा मंच इथे उभा केलाय या दादांनी. दादांचं नाव आहे किरण बागवे आणि आपण पाहू शकता माझ्या मागे जो बॅनर लागलाय भारतीय जनता पार्टी पुरस्कृत आधार फाउंडेशन याच्या मार्फत किरणजी बागवे यांच्या वाढदिवसानिमित्त आज ही चिमुकली लहान लहान मुलं माझ्यासोबत जी दिसत आहेत, या स्त्रिया दिसत आहेत, त्यांच्यासाठी वेगवेगळे असे उपक्रम यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ठेवलेले आहेत. त्यांच्याशी थोडी चर्चा करणार आहे. सर्वप्रथम Public Varta न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि अतिशय आगळा वेगळा असा कार्यक्रम केला. आज एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आपण की वाढदिवस कशा प्रकारे मनवला पाहिजे, सामाजिक त्याला बांधिलकी आपण जपायचा प्रयत्न करतो, त्यामार्फत आपण केले. काय सांगाल, कुठलं कुठलं कार्यक्रमाचं आयोजन आहे, स्त्रियांसाठी महिलांसाठी रांगोळीच्या स्पर्धा आहे, काय सांगाल आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
नमस्कार, मी किरण विश्वनाथ बागल, या दिंडोशी विधानसभा प्रभाग क्रमांक एक्केचाळीसचा वॉर्ड अध्यक्ष आणि उत्तर पश्चिम जिल्हा सहकारचा जिल्हा अध्यक्ष. आज आपण या व्यासपीठावर आधार फाउंडेशनचा एक उपक्रम घेऊन आलेलो आहोत. आधार फाउंडेशनचा संस्थापक या नात्याने मी आज एका आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाला, नियोजनाला आम्ही एक सुरुवात केलेली आहे. ज्याप्रमाणे आपण मुलांना या देशाचं भविष्य मानतो, युवा भारत मानतो, त्याचप्रमाणे या देशामध्ये युवा शक्ती, नारी शक्ती ही आहे. आणि माझ्यासाठी नारी शक्ती हे खूप महत्त्वाचं व्यासपीठ आहे. खूप महत्त्वाची माझ्यासाठी ही जी ऊर्जा आहे, ही शौर्य आहे, ती खूप महत्त्वाची आहे. आणि त्यांना घेऊन मी अनेक उपक्रम प्रत्येक वेळी करत असतो. लहान मुलांच्या चेहऱ्यावर हसू कसं येईल, महिलांच्या घरच्या वातावरणातून वेगळं होऊन त्यांच्यासाठी काय वेगळं करता येईल, हा माझा प्रत्येक वेळी प्रयत्न असतो. आणि त्याच अनुषंगाने आज माझ्या जन्मदिवसानिमित्त आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा आपण आगळावेगळा कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यामध्ये आज मुलांसाठी चित्रकला आहे, हस्ताक्षर आहे, सर्व महिलांसाठी, तरुणांसाठी रांगोळी स्पर्धा आणि पाककला स्पर्धा आहे, त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि आज दुपारपासूनच, आता संध्याकाळी जवळजवळ सात आठ होत आले, दुपारपासूनच हा कार्यक्रम रंगलेला आहे. आता इथून पुढे बक्षीस वितरण पण आहे आणि छानपैकी मुलं, महिला ज्या आहेत आमच्या भगिनी, त्या आनंद घेत आहेत. संस्थेला जवळजवळ पंधरा वर्ष झाले. संस्था ही रुरल डेव्हलपमेंट म्हणजे गाव पुनर्वसन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जे आहेत, दुर्ग संवर्धन या विषयावर घेऊन काम करते आहे. तसेच आरोग्य म्हणजेच रक्तदान शिबिर असतील, आवेदन असेल, थॅलेसेमियाची जनजागृती असेल, अशा विषयावर संस्था काम करते. आणि मीही एक संघ स्वयंसेवक आहे. मी कॉलेजच्या वेळेत असतानाही अनेक होतो. तर ती एक स्वतःला अंगीकारलेली एक वृत्ती आहे समाजसेवेची, त्यातूनच काम करत आहे आणि भारतीय जनता पार्टीचा पण जबाबदारी जबाबदारी पार पाडत आहे.
जन्मदिन दूसरों के प्रति समर्पित करते हैं. उनमें से किरण जी एक है जो अपने जन्मदिन को एक ऐसा दूसरों के प्रति एक जो इन्होंने जो कार्यक्रम जो ये संस्था चला रहे हैं, भी समाज के प्रति इनकी कितनी दूरदर्शी दूरदर्शिता देखते हैं. उनका शुरू से हमने देखा है कि ये जो भी काम करते हैं तो लोगों के प्रति सहानुभूति ज़्यादा होती है.
दादांनी एवढा चांगला कार्यक्रम केला, काय सांगाल? एकत्र कसं वाटलं? चांगलं वाटलं, मस्त वाटलं, काय बोलाल? या दिंडोशी विधानसभेमध्ये आपल्या मार्फत इथली जनतेसाठी, इथली गरजू लोकांसाठी.
जसं आपण एक म्हण आहे, जे पेरेल ते उगवतं. तर मी आजपर्यंत जे जे पेरत आलो ना, ते असं माझ्यासमोर सुंदर असं उगलेलं आहे. आणि माझे मार्गदर्शक आहेत अग्रवालजी, त्याचबरोबर जी माझी सुरुवात झाली होती त्यावेळी आम्ही गोपीजी होते, गुजरजी होते, म्हणजे त्यांनी मला जे गुण गुण पाजलेलं आहे किंवा जे चांगल्या प्रती मार्गदर्शन केलेलं आहे ते माझ्या रूपातून तुम्हाला दिसत आहे. आणि अशीच अपेक्षा करेन की असेच मार्गदर्शक, असेच आशीर्वाद मला पुढे पुढे लाभत राहो आणि माझ्याकडून अशा चांगल्या गोष्टी घडत राहो. आज तुम्ही पाहताय की इथे आपण नारी शक्तीला खूप प्राधान्य दिलेलं आहे, युवाला खूप प्राधान्य दिलेलं आहे. आमच्या चित्रकलेचा विषय पण नारी शक्ती होता, आज रांगोळीचा विषयही नारी शक्ती आहे, बेटी बचाव बेटी पढाव आहे आणि लाडकी बहीण योजना हा आहे. सरकारी दरबारी ज्या योजनांचा लाभ आपण सामान्य नागरिकांना पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आमची एक योजना असते, सरकार हे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं, त्यासाठी संस्था, संघटना, संघ काम करतं. तर ह्या अशा संस्था, सामाजिक संस्था सगळ्या समाजाला एकत्र घेऊन हे उपक्रम आणखीन कसे ग्राउंड लेवलला पोहोचतील ह्याचं आम्ही काम करत असतो.